चार महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर जिल्हा नियोजन समितीला पहिल्या टप्प्यामध्ये तीस टक्के म्हणजेच दोनशे वीस कोटींचा निधी प्राप्त झाला असल्याची माहिती मिळाली आहे. पाहुयात सविस्तर बातमी.
निधी प्राप्त झाल्याने अनेक महिन्यांपासून पडून असलेल्या विविध प्रस्तावांना चालना मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दोनशे वीस कोटींचा निधी मिळाला असला तरी दायित्वच दोनशे दहा कोटी असल्याने या निधीतून किती कामांना मंजुरी दिली जाते हे पाहावे लागणार आहे. जिल्हा नियोजन समितीला सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरिता सर्वसाधारण योजनेसाठी सातशे पस्तीस कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. मागील वर्षीच्या तुलनेत पंच्याहत्तर कोटी रुपयांचा वाढीव निधी मंजूर झाला असला तरी चार महिन्यांपासून एक रुपयाही प्राप्त झाला नाही. त्यामुळे अनेक विकास कामांचे प्रस्ताव येऊनही निधीच नसल्याने या कामांना मंजुरी देण्यात आली नव्हती. अनेक महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर अखेर दोन दिवसांपासून शासनाने पहिल्या टप्प्यात तीस टक्के निधी मंजूर केलाय. त्यानुसार जिल्हा प्रशासनाच्या खात्यावर दोनशे वीस कोटींचा निधी प्राप्त झालाय. दोनशे वीस कोटींचा निधी प्राप्त झाला असला तरी शासनाचे दायित्वच दोनशे दहा कोटींचे आहे. त्यामुळे आधी दोनशे दहा कोटींची देणी द्यावी लागणार आहे. प्रशासनाला मंजूर निधीच्या दीडपट निधीच्या कामांना मंजुरी देता येते. यापूर्वी जूनमध्ये डी पी डी सीची बैठक पार पडली होती. यामध्ये शासकीय कार्यालयांवर सोलार बसवण्यास प्राधान्य देण्याचं निश्चित करण्यात आलं होतं. त्यानुसार पन्नास कोटींचे प्रस्तावही पडून आहेत. आता निधी आल्याने या कामांना गती मिळण्याची शक्यता आहे. पुढील बैठक ही सप्टेंबर महिन्यात होणार आहे. या बैठकीत निधीच्या खर्चाचं नियोजन होण्याची शक्यता आहे, अशी माहिती नियोजन विभाग जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे.